नमस्कार. उद्या भारतातील पहिले मानाचं मैदान हिंदकेसरी मैदान पार पडते, पुसेगाव हिंदकेसरी. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढणे चालू आहेत. त्या लाय लाईव्ह लॉटनुसार छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या चिमण्या नक्की कोणासोबत पळेल, पैरा कोण असेल? तर मित्रांनो, चिमण्या आपल्याला गट क्रमांक पाच तास क्रमांक चार चारवरती पाहताना दिसणार आहे आणि चिमण्याचा पायरा असणार आहे साई. नक्कीच मित्रांनो, हा जोड जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल घेतला आहे, एक नंबरची मानकर देखील झालेत. तर उद्याच्या या हिंद केसरी मैदानात हा टॉपचा जोड पुन्हा एकदा मैदान गाजवेल का? गुलालाचे मानकरी होतील का? का अपराजित जोडी पुन्हा एकदा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी होईल? कमेंट करून नक्की सांगा. उद्याच्या या मैदानासाठी चिमण्या आणि साईला खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.